आज आपण बघणार आहोत गावरान पध्दतीने ताज्या ताज्या मिरचीचा ठेचा कसा बनवायचा ते बघायचं आहे. तर ठेचा म्हटलं की सगळ्यांच्याच आवडीचा विषय, सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटेल असा हा ठेचा असतो. तर बऱ्याच जणांना काय होतं की ठेचा खायचा मोह तर फार होतो, पण भीती पण वाटते की बाबा जास्त तिखट असेल का, तर तो कमी तिखट कसा ब करता येईल ह्याची पण टीप मी सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात पहिल्यांदा मी मिरच्या स्वच्छ धुवून घेतला आणि नंतर त्या मिरच्या सगळ्या मिरच्यांची देठ काढून घेतलेले आहेत, जसे व्हिडिओमध्ये दाखवले तसं. आणि नंतर देठ काढून झाल्यानंतर आपल्या मिरच्या थोड्याशा मोठ्या आहेत, सो मी दोन तुकड्यामध्ये मोडून घेतलेल्या आहेत, हातानेच मोडून घेतलेले आहेत. तर तुम्ही कट पण करू शकताय. तर आणि ह्याच्यामुळं काय होतं की आपल्या मिरच्या छान अशा भाजून पण निघतात. सो कटच केलेल्या चांगल्या आणि ठेचायला पण छान इझी जातं. सो अशा पद्धतीने मोडून घेतलं. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट खूप सारी कोथिंबीर आणि खूप साऱ्या लसूणच्या पाकळ्या. आणि नंतर लोखंडी तव्यामध्ये थोडंसं तेल ॲड केले मी, अगदी किंचित. आणि नंतर त्याच्यामध्ये आपण ज्या मोडून घेतलेल्या मिरच्या होत्या ना, ते त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. हलक्याशा अशा रोज झाल्या की त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे ॲड करायचे आहेत आणि दोन चमचे जिरे ॲड करायचे आहेत. आणि आता मंद गॅसवर भाजायचं आहेत. मिरच्यांना असे डाग पडायला स्टार्ट झाली ना, थोडेसे डाग पडायला स्टार्ट झाली की त्याच्यामध्ये आपण बारीक केलेले खोबरे ॲड करायचं आहे. तर तुम्ही ते डायरेक्ट खोबऱ्याचे तुकडे पण ॲड करू शकताय, पण ते कधी कधी छान असं चेचून नाही होत, म्हणजे बारीक नाही होत. सो मी इथं खोबऱ्याचं कूट ॲड केलेलं आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये खूप साऱ्या सोललेल्या लसणाच्या पाकळ्या ॲड केल्या आहेत आणि ते आपल्याला जास्त भाजायच्या नाहीत, अर्धा मिनिटभरच तव्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. म्हणजे त्याचा लसणाच्या पाकळ्याचा उग्रपणा आहे ना तो थोडासा हलकासा निघून जावा ह्यासाठी फक्त. आणि नंतर थंड झाल्यानंतर आपण खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि हा ठेचा आहे ना, तुम्ही अशा पद्धतीने बनवला ना तो तुम्हाला तिखट पण नाही लागणार, कारण ह्याच्यावर आपण शेंगदाणे आणि थोडंसं खोबऱ्याचं बारीक केलेलं खोबरे ॲड केल्यामुळं तो आपला ठेचा कमी तिखट होतो आणि सगळेजण खाऊ शकतील असा हा ठेचा होतो. सो नक्की ट्राय करा हा ठेचा. आणि नंतर मग हलकंसं आपण त्याला चेचून घ्यायचं आहे, असं हलकंसं बत्त्याने छान असं चेचून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये मोठं मीठ ॲड करायचं आहे, ते तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकताय. आणि नंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि आता आपण आपला मिरच्या ठेचायला स्टार्ट करायचा आहे. आणि नंतर हा मिरच्या ठेचत असताना ना तर तुम्ही ते तुम्हाला हाताचा यूज करायची काही गरज नाही, कारण काय होतं की आपण हाताने असं मिक्स करायला जातो पण आपल्या हाताची भगभग होऊ शकते. सो ती अवॉइड करायला तुम्ही चमच्याचा यूज करा, जसा मी केलं आहे तसा. आणि नंतर मग अशा पद्धतीने छान असा मिरच्या अशा ठेचून घ्या. आणि आपल्याला ह्या मिरच्याचा ठेचा करताना ना खूप बारीक पण नाही करायचा, म्हणजे बारीक ठेचून नाही घ्यायचा किंवा खूप मोठं मोठं पण नाही ठेवायचा, असा मीडियममध्ये ठेवायचा आहे, त्यामुळे याची टेस्ट छान लागते. आणि नंतर असं अशा पद्धतीने सगळ्या बाजूने छान असा आपला ठेचा ठेचून घ्यायचा आहे आणि चमच्याने आधीमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर आपला ठेचा बऱ्यापैकी ठेचून झालेला आहे. कुठे तर थोडंसं मोठं शेंगदाणे वाटले किंवा मिरची वाटली तर आणखीन तुम्ही ठेचू शकता. आणि नंतर अशा पद्धतीने आपला मिरचीचा ठेचा तयार आहे. आता तो आणखीन जास्त दिवस टिकावा किंवा आणखीन थोडासा कमी व्हावा यासाठी की नाही थोडं त्याच्यामध्ये आपण तेल ॲड करायचं आहे, अगदी थोडंसं तेल ॲड करायचं आहे. चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर त्याच्या तो आपला ठेचा चिनी मातीच्या बरणीमध्ये किंवा तुम्ही काचेच्या बरणीमध्ये पण स्टोअर करून ठेवू शकता, फक्त प्लास्टिकच्या बरणीमध्ये नका वापरू. आणि नंतर अशा पद्धतीने आपला ठेचा भरून घ्यायचा आहे आणि तो खूप जास्त पण नाही बनवायचा, म्हणजे खूप दिवस जाईल असा पण ठेचा बनवून नाही ठेवायचा. ठेचा हा ताजा ताजा चांगला लागतो, सो तेवढाच थोडासा करायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपला मस्त असा ठेचा तयार आहे. नक्की ट्राय करा.